नाशिक शहरात बेकायदेशीररित्या गायी आणि बैलांची वाहतूक करणाऱ्या व्यक्तींविरुद्ध पोलीस प्रशासनानं कठोर पावलं उचलली आहेत. या संदर्भात अनेक नागरिकांवर गुन्हे दाखल करण्यात आले असून यापुढेही अशीच कारवाई सातत्यानं सुरू राहणार आहे. बेकायदेशीर पशुधन वाहतूक हा गंभीर गुन्हा असून यामुळे केवळ पशुधनाचा छळ होत नाही, तर सार्वजनिक शांतता आणि सुव्यवस्थेचा प्रश्नही निर्माण होण्याची शक्यता असून दोषींवर कठोर कायदेशीर कारवाई केली जाईल. नाशिक शहरामधील नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की नागरिकांनी अशा बेकायदेशीर कामांना पाठिंबा देऊ नये. अशा प्रकारची माहिती असल्यास तत्काळ नाशिक शहर पोलीस ठाणे अथवा आपत्कालीन क्रमांक एकशे बारावर पोलिसांना कळवावं असं आवाहन करण्यात आलंय. नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत बेकायदेशीररित्या गायी आणि बैलांची वाहतूक करणाऱ्या व्यक्तींविरुद्ध नाशिक पोलीस प्रशासनानं कठोर पावलं उचलली आहेत. संबंधित व्यक्तींविरुद्ध भारतीय न्याय संहिता आणि पशुधन संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले. त्यांच्याकडून पंधरा गायी आणि आठ बैलांची सुटका करण्यात आली. सदर गुन्ह्यामध्ये एकूण सहा पिकअप वाहनं जप्त करून पंधरा लाख पंच्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पशुधन वाहतुकीसाठी आवश्यक असलेल्या परवानग्या नसणं तसंच पशुधनाचा छळ होईल अशा अयोग्य पद्धतीनं वाहतूक करणं हा गंभीर गुन्हा नाशिक रोड पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलाय. सदर उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग डॉक्टर सचिन बारी यांच्या आदेशानुसार नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, राहुल काकडे, पोलीस हवालदार संदीप पवार, विष्णू गोसावी, विजय टेमगर, गणेश हिरे, अविनाश देवरे, अनिल पवार, नंदकुमार भोळे, अनिल मोरे, अरुण गाडेकर, विशाल कुंवर, समाधान वाजे, महेंद्र जाधव, अरुण हाडस, प्रवीण बोडके, बाळकृष्ण सोनवणे, सचिन सांगळे, अंबादास केदारे, नितीन भामरे, नाना पानसरे, अजय देशमुख, सागर आडणे, रोहित शिंदे, संतोष पिंगळ, लक्ष्मण पानसरे, योगेश रानडे आदींनी यशस्वीरित्या केली आहे.
अ, बकरी ईदच्या अनुषंगाने आपण दिनांक बावीस पाच पंचवीसपासून माननीय पोलीस आयुक्त सर यांच्या आदेशान्वये टोल नाका शिंदे येथे अ, वाहन चेकिंग तसेच जे जनावरांची वाहतूक होती त्या संदर्भाने एक आपण नाकाबंदीचं आयोजन केलं होतं. त्या नाकाबंदीच्या दरम्यान आपण एकूण सात पिकअप आपण पकडलेले आहेत. त्यामध्ये आपण एक तेवीस जे गोवंश आहेत, गाय आणि बैल, यांना आपण अ, ताब्यात घेऊन अ, पाच गुन्हे दाखल केलेले आहेत आणि सर्व अ, जनावरे आहेत आपण गोशाळेमध्ये जमा केलेले आहेत.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.